माझं नाव पाराजी शिवाजी शिंदे. अं, भीती वाटते मनात, बारावीचा पेपर आहे, जरा गोंधळ उडालाय सगळा.
अभ्यास केला?
अभ्यास झाला की, पण शेवटी तरी पण वाटतेच की हो.
आज बारावीचा पहिला पेपर आहे माझा इंग्लिशचा. थोडं टेन्शन आलंय, पण अभ्यास झाल्यामुळे कॉन्फिडन्स पण आहे मला भरपूर. करेन. पप्पांचा, मम्मीचा पाया पडून आले आता, त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, होईल माझ्याकडून.
नाव तुझं?
अभिनव जनार्दन कांबे.
शाळा?
शाळा खराडी, सखाराम सखाराम बापू खराडी कॉलेज.
बारावी पेपर चाललाय?
भीती वाटते.
पेपरला पेपरला चाललाय?
हा. होय.
काय वाटतंय?
म्हणजे जरा नर्वसमेंट आहे. अभ्यास करून आलो, आता बघूया कसा जातो पेपर.
गेल्या अनेक दिवसापासून मुलांना उत्सुकता लाग- लागलेली आणि डोक्यावर टेन्शन असलेल्या बारावीच्या बोर्ड परीक्षेला आजपासून सुरुवात झालेली आहे. आपण सध्या आहोत कोल्हापुरातल्या एका अ, परीक्षा केंद्रावर आणि ही सगळी दृश्य आपण पाहतो की परीक्षा मुलं आता केंद्रावर दाखल झालेली आहेत, मुलं बेंचवर देखील बसलेली आहेत. अ, थोड्या वेळातच मुलांना पेपर देण्यात येईल आणि अ, प्रत्यक्षात प- परीक्षा सुरुवात होईल. अ, मात्र शासनाकडून याचा चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे. आपण सध्या ही सगळी दृश्य पाहतो की मुलांच्या टे डोक्यावर टेन्शन देखील असलं तरी मुलं आता या परीक्षेला सामोरं जाणार आहेत. कॉपीमुक्त अभियान राबवण्यात शासनानं सुरुवात केलेली आहे. आपण ही सगळी दृश्य पाहतो की ही एका राजवाड्याची दृश्य आहे, मात्र अ, राजवाड्याचं शाळा असल्यामुळे अ, कॉपी मुलांना करता येणार नाही अशा प्रकारचे सगळे नियोजन आहे ते या अ, राजवाड्यात क- झालेलं आहे. कारण पूर्णपणे सग स- चारी बाजूने बंदिस्त वाडा असल्यामुळे मुलांना कॉपीज करता येणार नाही अशा प्रकारचं नियोजन झालेलं आहे. आपल्यासोबत अ, बोलण्यासाठी अ, शाळेचे प्राचार्य आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे परीक्षेचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
नमस्कार, प्राचार्य सौ साधना पवार. आमच्या या Indumati Devi high school for girls या केंद्रावर बारावीचं परीक्षा केंद्र आहे आणि महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक महामंडळातर्फे अ, कॉपीमुक्त अभियान चालू झालं आहे. त्याची माहिती वेळोवेळी यूट्यूबवर असलेल्या लिंकद्वारे आणि बोर्डाने दिलेल्या लिंकद्वारे आम्ही विद्यार्थ्यांना दिली आहे. आत्तासुद्धा ही जी परीक्षा चालू आहे त्यामध्ये सर्व विद्यार्थी कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात पेपर सोडवायला सुरुवात करणार आहेत. त्या सगळ्यांना शुभेच्छा.
खरं तर कशा प्रकारचं या केंद्रात नियोजन आहे, कारण वाडा देखील आहे, कॉपीमुक्त अभियान राबवण्यात आपल्याला त्याची मदत होणार आहे.
हा एक जुना राजवाडा आहे, एकच प्रवेशद्वार आहे आणि चारी बाजूंनी बंदिस्त असल्यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारे कॉपी करण्यास विद्यार्थ्यांना अजिबात वाव मिळणार नाही. त्यामुळे या ठिकाणी कॉपीमुक्त अभियान अगदी शंभर टक्के राबवण्यात येत येणार आहे.
खरं तर विद्यार्थ्यांना काय आव्हान असणार आहे, कशा प्रकारचं विद्यार्थ्यांना काय आव्हान असणार आहे, त्यांना काय आव्हान असणार आहे परीक्षेबाबत? परीक्षेत
विद्यार्थ्यांनी सुद्धा कॉपीमुक्त अभियान राबवण्यास आम्हाला सहकार्य करायचं आहे. कोणत्याही चिठ्ठ्या किंवा कॉपीसाठी कोणतेही काही मार्ग अवलंबायचा नाही आहे. कोणताही गैरमार्ग अवलंब अवलंबल्यास त्यांना जी शिक्षा सूची आहे ती अगोदरच वाचून दाखवलेली असल्यामुळे ते अजिबात कॉपी करणार नाहीये, त्याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
खरं तर आपण बघितलं की हा वाडा असल्यामुळं यामध्ये चारी बाजून सगळे बंदिस्त असल्यामुळं बंदिस्त असल्यामुळं मुलांना कॉपी करण्याचा वाव नाही. त्यामुळं एकंदर पाहता ह्या परीक्षा केंद्रावर काही वेळात पेपर सुरुवात होईल आणि मुलं आता पेपर देण्यास सज्ज झालेले आहेत. खरं तर पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला आणि परीक्षा केंद्र परीक्षा देण्यासाठी मुलं सज्ज झालेले आहेत. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.